हिरव्या मिरच्या म्हणलं की सर्वांनाच आवडतात आणि त्यामध्ये मिरच्या तळल्या की म्हणलं की जास्तच भाकरीसोबत पण खातात आणि वडापाव म्हणलं की त्यासोबत मिरची लागतेच. तर आज आपण अशा प्रकारेच हिरव्या मिरच्यांचं लोणचं बनवणार आहोत. भाकरीसोबत एकदम खायला मस्त लागते आणि एखाद्या वेळेस भाजी खायला नसेल तर या मिरचीसोबत आपण दोन भाकरी पोटभर खाऊ शकतो. तर आज आपण मस्त असं आंबट तिखट चविष्ट असे हिरवी मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर आज अशा झाडांना सकाळी सकाळी भरपूर मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक किलोभर तरी या मिरच्या हिरव्यागार ताज्या ताज्या निघालेल्या आहेत मस्त अशा. आणि लाल पण मिरची भरपूर निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इतक्या पिकलेल्या झाडांना मिरच्या होत्या, या आपण काढून घेतलेल्या आहे, ते वाळवून ठेवूया जेणेकरून मस्त असं तडका देता येतो याच्याने. आणि या मिरच्याचा आपण मस्त असं छान चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. तर आज आपण मस्त अशी हिरव्या मिरच्याचं लोणचं बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे आपण. मेथी घेतलेली आहे, मोठं मीठ घेतलेलं आहे, मोहरी, लाल तिखट, जिरे, हळद आणि चार लिंबू घेतलेले आहेत. तर मेथी आणि मोहरी, जिरे आपण हलकंसं भाजून घेऊया. तर या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण अशा प्रकारच्या. तर या मिरच्याचे आपण असे देठ काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे देठ काढून घेणार आहोत. अशा प्रकारे देठ काढले की मधोमध आपण ही मिरची चिरून घेऊया. तर अशा प्रकारे बाकीच्या सर्व मिरच्या आपण चिरून घेऊया. देठ काढायचं आणि छान अशा मिरच्या चिरून घ्यायच्या, लांब लांब, तुकडे करायचे नाही. आणि लिंबू घेतलेला आहे, लिंबूचे आपण चार भाग करून घेऊया. हे अशा प्रकारे लिंबू आपण कट करून घ्यायचं.
तर तुम्ही बघू शकता एका लिंबूचे आपण असे आठ भाग करणार आहोत आणि बाकीचे लिंबू आपण अशाच प्रकारे चिरून घेऊया आणि मिरची चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपण जो मसाला करतो ना मी लोणच्यासाठी तो मसाला आतपर्यंत मुरला जातो. आणि अशा प्रकारे लिंबू कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण मसाला भाजून घेऊया. तर इथे गॅसवरती आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेल असं छानपैकी गरम पण झालेलं आहे, काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर आपण पॅन ठेवलेला आहे गरम करायला, यामध्ये मेथी टाकून घेऊया आणि जास्त भाजायचं नाही आपल्याला, फक्त एक दोन मिनिट हलकंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं दोन मिनिट आपण गॅसवरती ही मेथी भाजून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता मेथी असे चट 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 उडा लागली. दोन मिनिटात आपली ही मेथी भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं काढून घेऊया. मेथी काढून घेतलेली आहे, मोहरी टाकून घेऊ, त्याचमध्ये जिरे आणि दोन्ही एकत्र भाजून घेऊया. करपवायचं नाही, फक्त हलकंसं एक हे पण एक दोन मिनिट आपण गरम करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आवाज येतोय आपल्या मोहरीचा, मस्त असं तडतड होत आहे मोहरी छान अशी. दोन मिनिटात ही पण मोहरी आपली भाजून होत आहे. गॅस बंद करूया आणि मोहरी अशीच फिरवून घेऊ आपण.
तर आता यामध्येच हे पण मेथी टाकून घेते, भाजून घेतलेली. सर्व एकत्र मिक्स करून फिरवून घेते. गॅस बंद केलेला आहे, आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कढई आपण काढून घेतलेली आहे गॅसवरून आणि बाजूला काढून घेऊया ताटामध्ये, जेणेकरून पटकन थंड होईल. तर अशा प्रकारे आपण थंड करायला ठेवूया. तर आपण मीठ मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाडसरच ठेवलेलं आहे वाटून, जास्त बारीक केलेलं नाही. काढून घेऊया. तर काढून घेतलेलं आहे. याच भांड्यामध्ये मेथी, मोहरी, जिरे वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असे आपण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे छानपैकी. आणि इथं आपलं तेल पण थंड होत आलेलं आहे, तर आपण लोणचं बनवायला घेऊया. तर मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. लसणाच्या एक दहा बारा पाकळ्या, चिरून घेतलेलं लिंबू, लिंबूमधल्या बिया काढायच्या निघतील तेवढ्या यामध्येच टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊया सध्या. मीठ तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मिरच्या तिखटच आहेत आपल्या, तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या वापरा. लाल तिखट थोडंसं टाकून घेऊया, एक पोहे खायचा चमचा. हळद त्याचसोबत टाकून घेऊ आपण वाटून घेतलेलं मेथी, मोहरी आणि जिरेची पावडर. सर्व मिक्स करून घेऊ. एक किलोभर मिरच्या आहेत या. एक किलो मिरच्यासाठी पन्नास ग्राम आपण इथं मीठ टाकून घेत आहोत.
तर आता तेल टाकून घेऊया. तेल एक सव्वाशे ग्राम आपण तेल टाकून घेऊया मिरच्यामध्ये आणि सर्व मिक्स करून घेऊ तेलामध्ये. जास्त यात आपण काही टाकणार नाही, फक्त इतकंच सामान टाकलेलं आहे. सर्व फिरवून घेऊ. यामध्ये अजून थोडंसं मी तिखट टाकून घेते, अजून थोडीशी हळद आणि तेल, आणि छान असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता वास पण मस्त येतोय, मोहरी मेथी भाजून घेतल्यामुळे मिरचीचा छान असा वास येतो. आणि तेल गरम करून थंड करूनच टाकायचं, जेणेकरून लोणचं आपलं मिरचीचं खराब होणार नाही. तर अशा प्रकारे आपण हे फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता टाकून घेते हिंग. हिंग पावडर आपण टाकून घेऊया. हिंगाडे मस्त अशी थोडीशी चव येते छानपैकी. सर्व मिक्स करून घेऊ. दिसताना पण असं किती छान दिसते. तर लोणचं बनवताना मोठं मीठच वापरायचं, बारीक वापरायचं नाही आणि जास्त एकदम बारीक करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाडसर आहे. मोठं मीठ टाकलं की लोणचं आपलं लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकतं. तर हे मिरचीचं लोणचं जवळजवळ आठ ते नऊ महिने टिकतं, एक वर्षभर, आणि छानपैकी ठेवलं तर एक, एक ते दीड वर्ष टिकतं. तर आपलं हे सर्व तयार झालेलं आहे. तर आपण आता बरणीमध्ये भरून घेऊया. तर मी काय काचाच्या बरणीचा वापर करत नाही, तर इथं मी प्लास्टिकच्या बरणीचा वापर करणार आहे. तर आपण आणि ही बरणी आपण असं स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण लोणचं भरून घेऊया.
तर झटपटीत अशी आपली हिरव्या मिरचीचं लोणचं मस्त असं छानपैकी तयार झालेलं आहे. दुसरा चमचा घेते. तर अशा प्रकारे आपण लोणचं बरणीमध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे या बरणीमध्ये आपण लोणचं भरून घेतलेलं आहे मिरचीचं. तर यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया गरम केलेलं, आणि यावरतीच मी थोडंसं असं मीठ टाकून घेणार आहे. आणि हवा जायला मी म्हणजे एकदम फुल्ल भरणार नाही, अशा प्रकारेच हे लोणचं मी भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यावरती झाकण लावून ठेवूया. तर अशा प्रकारे हे लोणचं आपलं लिंबू मिरचीचं तयार झालेलं आहे. तर बाकीचं पण हे आपण छोट्या बरणीमध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे ही एक बरणी घेतलेली आहे छोटी, त्यामध्ये लोणचं टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे लोणचं दोन्ही बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया थोडंसं तेल, थोडंसं मीठ, आणि रोज सकाळी उठल्यानंतर एक पाच दिवस तरी हे मिरची आपण अशा प्रकारे हलवून घ्यायचं रोज सकाळी. या आपण बरणीमधलं रोज सकाळी उठलं की आंघोळ केल्यानंतर ह्या मिरच्या आपण झाकण काढायचं आणि फक्त चमचा न टाकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं मिरची, जेणेकरून मिरची आपली छान मुरली जाते. तर अशा प्रकारे इथं आपलं लोणचं मस्त तयार झालेलं आहे.
तर आजची हिरवी मिरचीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये आपण हिरवी मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. बनवून बघा. धन्यवाद. तर अशा प्रकारे दोन्ही बरणीमध्ये आपण मस्त असं छान लोणचं भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान दिसतंय. रोज सकाळी उठलं की फक्त एक थोडंसं बरणी हलवायची, म्हणजे जेणेकरून मिरच्या आपल्या लवकर मुरतील आणि थंड ठिकाणी ठेवायचं जेणेकरून जास्त दिवस आपलं हे मिरचीचं लोणचं टिकतं. तर आता दोन्ही बरण्यांना आपण झाकण लावून घेऊया आणि छानपैकी ठेवूया.